नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीची दुसरी माळ आहे. चला मग ratala vada बनवून दाखवते मी. ratala vada बनवायला लागणारे साहित्य, हे रताळे आहेत, हा सुका साबुदाणा, भगरीचा पीठ, गूळ. हे साबुदाणा बारीक केलाय, ह्याच्यात हिरवा कलर टाकलाय मी, एलाचीची पावडर, एलाची पावडर, जायफळ पावडर, मीठ, तेल. चला मग मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. त्याच्यावर तवा ठेवलाय आणि आपल्याला साबुदाणे भाजून घ्यायचे. हे बघा, हे साबुदाणे मी गरम करायला घेतले. जास्त आपल्याला लाल वगैरे करायचे नाहीत आणि जास्त भाजायचे पण नाही. गरम झाले म्हणजे आपलं पीठ बारीक होईल ह्याचा, साबुदाण्याचा. आणि हे साबुदाणे मी सुके घेतलेले आहेत, भिजवलेले नाही आहेत. हे कच्चे साबुदाणे घेतलेले आहेत, त्यांना गरम करायला घेतले. जास्त त्यांना गरम करायचं नाही आणि लाल होतोपर्यंत ठेवायचे नाही. तर गरम झाले का आपल्याला गॅस बंद करायचे. आपले साबुदाणे आता गरम झालेले आहेत, मी गॅस बंद करते. थंड करायला ठेवले. हे थंड झाल्यावर आपल्याला पीठ करायचं आहे त्याचा. आणि आता रताळी आपल्याला उकडून घ्यायचे. तर हा टोप ठेवलाय, टोपात मी पाणी टाकते गरम करायला. तोपर्यंत रताळी आपण कापून घेऊ. ह्याच्यात आता मी पाण्यात गूळ टाकते. अंदाजमध्ये घ्यायचा, आपल्याला जेवढा गोड लागेल, कमी गोड लागेल तसं आपण कमी पण टाकू शकतो, जास्त टाकू शकतो, जसं तुम्हाला आवडेल तसं. उकळायला ठेवलाय, गॅस बारीक करून ठेवते. रताळी कापायची आहेत आपल्याला, मग त्याच्यात टाकायचे शिजायला. उकळत ठेवायचं आहे याला, तोपर्यंत आपण रताळी कापून घेऊ. पाणी घेतलंय, रताळा आता मी सोलते आणि या पाण्यात कापून टाकते आणि दोन तीन पाण्यात धुवून मग त्याला उकडायला ठेवायचं. सोलून घेतला ना मग लवकर रताळा शिजतो आपला, म्हणून मी सोलून घेते. हे असं सगळी सालं काढून घ्यायची. हे असं कापायचे.
आता याला दोन तीन पाण्याने घेऊ. मस्तपैकी पाण्याला उकळ आलाय. आता ही रताळी आपण याच्यात टाकून घेऊ. ते शिजासाठी परत झाकण लावून ठेवू. ते शिजच तोपर्यंत आपण साबुदाणे बारीक करून घेऊ. मिक्सर बंद चालू बंद चालू करायचा आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं. चला मग आपलं पीठ हे बघा, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम ठेवायचं. हे बघा, हे आता आपण साबुदाणा पीठ करून घेतलेलं आहे. तर रताळी शिजायची वाट बघतो आपण. रताळी पण शिजली का बघू, रताळी आपली झाली का बघू. अजून पाच मिनिटं आपण ठेवू रताळी, ते लवकर शिजतात, फक्त पाच मिनिटं. रताळी झाली का बघू. हे बघा, एक ग्लास पाणी घातलेलं मी. रताळी आपली शिजलेली आहे. हे बघा, आता यांना आपण काढून घेऊ. गॅस बंद करते मी. याच्यात आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे, गुळाचं पाणी आहे ना ते. आणि हे रताळा असा काढून घ्यायचा. हे गुळाचं पाणी आपल्याला पीठ मळता वेळी टाकायचं आहे. हे बघा, सगळं असं पाणी काढून घ्यायचं. हे रताळी अशी थंडी व्हायला ठेवायची आहे. ही थंडी झाली का आपल्याला बारीक करून घ्यायची आहेत. जीव करून घेऊ ना. हां, हे आता थंडी झाली का बारीक त्यांना आपण हाताने कुस्करून घेऊ. थंड झालेलं आहे, याला आता आपण कुस्करून घेऊ. बघा, असं हाताने कुस्करायचं, एकदम असं शिजवून घ्यायचा. हे बघा हाताने कसं झालंय.
हे आपलं कुस्करून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला भगरीचं पीठ टाकायचं आहे. नंतर आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. तीन चमचे मी भगरीचं पीठ टाकलं आहे, तीन चमचे साबुदाण्याचं, वेलची पावडर, जायफळ पावडर हे टाकायचं आहे. आणि हा गुळाचा पाणी आपण काढून ठेवलेला आहे ना, रताळी झालेला, तो याच्यात टाकून थोडं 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 चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, थोडं मीठ. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला गोड पाहिजेत असतील तर गोड करू शकता तुम्ही, मिरची टाकून करायची असेल तर मिरची टाकून करू शकता. मी गूळ टाकला आहे, मला गोड आवडतात म्हणून गोड केले आहेत. तुम्हाला तिखट आवडत असतील तर तिखट पण होऊ शकतात. ह्याच्यात हिरवी मिरची टाकायची आणि मग तिखट होईल. आणि हा पाणी रताळ्याचाच आपण ह्याच्यात टाकायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता मळून घ्यायचं, तर गोळा तयार करायचा. आपल्याला जर अजून पाणी पाहिजे, आपण पीठ कसं मळतो गव्हाचा तसा असा मळून घ्यायचा. हे बघा, पाणी आपल्याला हे गुळाचंच टाकायचं आहे. लागला तर आपल्याला तेच पाणी थोडंसं टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आहे. जेवढा लागेल तेवढाच घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असा मस्तपैकी गोळा तयार झाला आहे आपला पिठाचा. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. हे बघा, आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हे असे गोळे करायचे आहेत आपल्याला. हा असा उपवासाचा वडा आपल्याला हा रताळ्याचा करून घ्यायचे आहेत. हे सगळे गोळे मी आता करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. गॅस पेटवू, कढाई ठेवू, त्याच्यात तेल गरम करायला ठेवू.
तेल गरम होऊ दे. एकसारखे असे करून घ्यायचे गोल गोल. तुम्हाला चपटे पाहिजे असतील चपटे करू शकता, गोल पाहिजे तर गोल करू शकता. आणि हा साबुदाण्याचा मी सफेद पीठ घेतला आहे आणि हा साबुदाण्याच्या पिठात थोडासा हिरवा कलर टाकलाय खायचा. मी दोन प्रकारचे तुम्हाला करून दाखवते. पहिले मी सफेद करून दाखवते. हे असं घ्यायचं आणि आपल्या गोळ्याला असं लावायचं आणि असं तेलात आपल्या सोडायचं. तुम्हाला नसेल पीठ लावायचा तरी पण तुम्ही तसे पण तळू शकता आणि पीठ लावायचं असेल तर पीठ पण लावू शकता साबुदाण्याचा. गॅस मी बारीक ठेवली आहे. तेल कधी पण जास्त गरम नाही करायचा आणि बारीक गॅसवरच टाकायचे आहे, असते असती फास्ट गॅस ठेवायची नाही, नाहीतर मग आपले वडे तळून. हे बघा, बारीक गॅसवरच असे आस्ते आस्ते करून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असे असा कलर यायला पाहिजे त्यांना. जर असे असे चॉकलेटी झाले ना, हे बघा, बारीक गॅसवरच आपल्याला त्यांना शिजवायचं आहे. गॅस फास्ट करायची नाही. एकदा तेल गरम झाला ना तर बारीकच ठेवायचे आहे आपल्याला गॅस. हे बघा, मस्तपैकी आपल्या वड्यांना कलर आलाय. बारीक गॅसवर ठेवायचे नाही. बघा, मस्तपैकी कलर आलाय. हे आता झालेले आहेत. आता आपण हिरव्या कलरचे करू. तर हिरवा कलर याच्यात टाकलाय साबुदाण्यात. हे मी पाणी लावते जरा. हे बघा, असं पाणी लावून घेतलंय आणि मग हा साबुदाण्याचा पीठ आणि हिरवा कलर. पाणी नाही लावला तर मग तो कलर नाही होणार ना, एकदम सुका येतो. हे बघा, असं लावून घ्यायचं आणि एक एक तेलात सोडायचं. पाणी लावायचं पहिला, त्याच्यानंतर हा साबुदाण्याच्या पिठात त्याला कलर येते ना पाणी लावल्यावर.
हे बघा, आपल्याला हिरवा कलर पाहिजे, तुम्हाला कलर नाही पाहिजे. हे असं सगळे चाऱ्या बाजूने असं लावून घ्यायचं, गोल गोल फिरवून ते पीठ साबुदाण्याचं लागते त्याला. एक दोन मिनटं ठेवायचं, जास्त नाही त्याला हे करायचं. हे बघा, एक दोन मिनिटाने फ्राय करून तेल सगळं काढून घ्यायचं आणि असं टिश्यू पेपरवर टाकून द्यायचं. आपला तेल ह्याला सुकतंय. हां, हे बघा, असे पेपरवर ठेवायचं म्हणजे तेल आपलं जास्त. रताळ्याचे वडे आपले तयार.
गाईज, हे बघा किती मस्त झालेले आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you for watching.